नारायणगाव ते महाळुंगे रस्त्यावर असलेल्या ठाकरवाडी या ठिकाणी आज सकाळी शरद मेहेर आणि राहुल मेहेर यांच्या शेताच्या आसपास बिबट्यांचा मोठा आवाज येत होता. सकाळी राहुल मेहेर हे ऊसामध्ये पाणी भरायला गेले असता या बिबट्याचा आवाज आला तर त्यांनी वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर यांना या संदर्भात फोन करून माहिती दिली. वनरक्षक ज्ञानेश्वर पवार भुजबळ यांना घेऊन सरपंच त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर पवार यांनी असं सांगितलं आहे की आता सध्या बिबट्यांच्या मिलनाचा पिरियड चालू आहे, त्यामुळं हे बिबटे मोठा चित्कारत आवाज करतात आणि हे 3 दिवस आता जागा सोडत नाही. त्यामुळे त्यांनी असंही आवाहन केलेलं आहे शेतकरी वर्गाला की जर अशा पद्धतीने जर कुठं त्यांना बिबट्याचं दर्शन झालं, आवाज आले तर तेथे त्यांना डिस्टर्ब करू नका, कारण अशा वेळी बिबटे त्यांच्यावरती परतून हल्ला करू शकतात. गेले 4 दिवस वारुवाडी या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढत चाललेल्या आहेत आणि अक्षरशः अशी परिस्थिती आली आहे की यामध्ये आता एखाद्याचा बळी जातो की काय अशी परिस्थिती आहे. त्या संदर्भात राजेंद्र मेहर सरपंच असतील किंवा इतर सर्व ठिकाणचे शेतकरी या वर्गामध्ये मोठा आक्रोश निर्माण झालेला आहे. काल शेतकरी संघटनेने या संदर्भामध्ये मोठ्या तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आपण आता पाहणार आहोत या ठिकाणी नक्की काय घडलंय.
खरं तर वारुवाडी हा हॉटस्पॉट झाला आहे बिबट्याच्या बाबतीत. यामध्ये दुर्दैवी घटना घडून एखादा जीव जाईल तेव्हाच हे फॉरेस्ट खाते काय जागृत होते का असं झालेलं आहे. खऱ्या अर्थानं याची काळजी घेतली गेली पाहिजे. आपल्या तालुक्याचे आमदार असतील, बाकीचे लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, यांनी सर्वांनी याच्यावर तातडीने उपाययोजना केली पाहिजे.
मागे हिवऱ्याला हल्ला झाला तर वन खातं म्हणते तो बिबट्याचा हल्ला नाही.
हो, खरं आहे घटना, तेच आज सांगतोय. काल जे दोन घटना झाल्या वारवाडीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, त्याला जागरूक ग्रामस्थ होती, साई सृष्टी सोसायटी असेल तिथली सर्व परिसरातील लोकांनी संध्याकाळ झाल्यानंतर बिबट्याचा वावर येतोय जातोय आणि स्वतः त्यांच्याबरोबर ढवळे म्हणून ते एक इरिगेशनमधले रिटायर अधिकारी होते, त्यांनी पण स्वतः डोळ्यांनी पाहिलं ना, ते काय कुत्र्याने हल्ला केला नाही. आजही दड वाघ डारकाळ्या फोडतोय ऊसामध्ये. म्हणजे ज्वलंत उदाहरण याचं रेकॉर्ड आहे आपल्याकडे, आवाज आहे. उद्या वन अधिकारी म्हटले नाही पाहिजे का हे म्हणजे बिबट्याने हल्ला केलाच नाही. खरं तर वारवाडी ते ठाकरवाडी हा मुख्य रस्ता, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काही मिनिटाच्याच अंतरावर या ठिकाणी मेहर बनकर वस्ती असेल, ठाकरवाडीचा विभाग असेल, तो कडाळवाडीचा तिकडला रस्ता असेल, पाटापासून वरती बनकर वस्ती असेल, पलीकडं भास्कर वस्ती असेल, त्या ठिकाणी कडाळ वस्ती असेल, या ठिकाणी 2 ते 3 बिबट्याचा इतका वावर वाढला 2 दिवसापासून. सर्रास उघडपणे 4-5 वाजले का बाहेर पडतात. त्या ठिकाणी ओढ्यात पाहिलं असेल तर भास्करांच्या तिकडनं आमची कडाळ वस्ती, केदार वस्ती असेल, तो भाग असेल, वरती सतीश रमाकांत बनकर, चंदूशेठ बनकर यांच्या त्या भागातल्या पश्चिम भागात असेल. आणि आता आपण पाहतोय ते जालिंदर वराडी द्राक्ष बागायतदार त्यांच्या बाजूला आमचे बंधू राहुल शेठ मेहर यांचा ऊस आहे. या ऊसात आता 2 मादी आणि नर बसलेले आहेत कालपासून, इतक्या जोरजोरात डरकाळ्या फोडत आहेत. आता आम्ही त्याचा ते व्हिडिओ घेतला या ठिकाणी. खरं तर फॉरेस्टचे अधिकारी पवारसाहेब असतील, भुजबळ असतील, या ठिकाणी येऊन घटनास्थळी भेट दिली.
मजूर दिवसभर पाणी भरत असतात, अचानक काही घटना घडली चुकून दुर्दैवाने, तर ती घडू नये याची एक प्राथमिक उपचार काहीतरी घ्यावा म्हणून आता फॉरेस्ट खात्याला आपण कळवलेलं आहे. या ठिकाणी फॉरेस्टचे अधिकारी पवार साहेब असतील, भुजबळ असतील, आत्ताच येऊन गेले. त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा आला का हा चैत्र म्हणजे फाल्गुनी आणि ते चैत्र महिन्यामध्ये वाघांचा एक मिलनाचा पिरियड असतो, जसा मांजरांचा असेल, कुत्र्यांचा असेल नैसर्गिकरित्या, त्यामुळे ते ह्या ठिकाणी जागा 2 ते दिवस धरून राहतील ठिया, परंतु ते धरतील ते ठीक आहे, मान्य आहे आम्हाला, परंतु काही जर अनधिकृत प्रकार झाला अनुसूचित, काही होतं, काही गोष्टी सांगून होत नाही.
काल ज्या 4 घटना घडलेल्या आहेत वारुळात.
काल वारवाडीमध्ये 4 घटना घडल्या. खरं तर चिमणवाडीमध्ये हे झालं, वारवाडीमध्ये 2 मोटरसायकल अटॅक झाला. सुदैवाने नशिबाने काही झालं नाही, बलवत्तर नशीब त्या बिचाऱ्यांचं म्हणून काही झालं नाही. परंतु जर दुर्दैवी घटना घडली याला कारणीभूत कोण? वन अधिकारी राहतील का फॉरेस्टच्या म्हणजे दुसरे कोणी असतील? खरं तर याच्यावर मोठी उपाययोजना झाली पाहिजे, याला कुठंतरी थांबलं पाहिजे, या बिबट्यांना गोळ्या घातल्या गेल्या पाहिजेत. काय होतंय, बिबट्या जागला पाहिजे, वन संरक्षण झालं पाहिजे, मान्य आहे, ठीक आहे, पण आज जर माणसांवर उद्या वेळ आली तर याला जबाबदार कोण? हा प्रश्न ग्रामस्थांमधून मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे. खरं तर वारवाडीत काही जर प्रभावी उपाययोजना झाली नाही तर येत्या 2 ते 3 दिवसात आम्ही जनआंदोलन मोठं उभारणार आहे वारवाडीमध्ये. कारण आज जीवाशी महत्त्वाचे प्रत्येक शेतकरी वर्ग आहे, रात्रीच्या दिवसभर लाईट नाही, रात्रीची लाईट असते, पाणी भरण्याचा विषय आहे आणि याच्यातून जर काही झालं दुर्दैवाने तर याला जबाबदार म्हणून आम्ही मोठं आंदोलन उभारणार आहे.